महाराष्ट्रातील soybean उत्पादकांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. सरकार आता नाफेडनं हमी भावानं खरेदी करणार आहे आणि याचा फायदा शेतकऱ्यांना खाजगी मार्केटमध्ये भाव वाढण्यामध्ये होतो आहे. त्याबद्दल आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपण बघितलं की सरकारनं निर्णय घेतला होता की कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन राज्यातील जे soybean आहे ते सरकार हमी भावानं खरेदी करणार आहे. आता सरकारनं हमी भाव काय ठेवलेला आहे तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हा सरकारनं हमी भाव ठरवून दिलेला आहे. आता त्यानुसार जर बघायला गेलं तर मागच्या पंधरा दिवसाच्या आधी soybean हे चार हजार किंवा बेचाळीसशे असं विकलं जात होतं, परंतु आता सरकारनं चार हजार आठशे ब्याण्णव न नाफेडद्वारे खरेदी करण्यास त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यातील soybean ही नाफेड किंवा एन सी सी एफ च्या माध्यमातून हमी भावानं खरेदी केल्या जाणार आहे. येणाऱ्या नव्वद दिवसामध्ये अर्थात तीन महिन्यामध्ये सरकार, केंद्र सरकार महाराष्ट्रातील soybean उत्पादकांची soybean चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल प्रमाणे नाफेड किंवा एन सी सी एफ च्या मार्फत खरेदी करणार आहे. केंद्र सरकार असो की राज्य सरकार ही शेतकऱ्यांविषयी तत्परता दाखवताना दिसत आहे. अर्थात काय तर नाफेड किंवा एन सी सी एफ च्या माध्यमातून चार हजार आठशे ब्याण्णव रुपयानं soybean खरेदी करणं असो की याआधी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळाला नाही म्हणून त्या ठिकाणी पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान देणं असो, या नाफेड किंवा एन सी सी एफच्या हमीभाव खरेदीचा दुसरा फायदा काय होत आहे तर खाजगी मार्केटमध्ये आपल्याला चढाव होताना दिसत आहे. आपण बघतो चार हजार दोनशे पासनं तर पंचेचाळीसशे शेहेचाळीसशे पर्यंत, चार हजार पाचशे चार हजार सहाशे पर्यंत त्या ठिकाणी खाजगी मार्केट्समध्ये सुद्धा soybean विकायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं हा भाव असाच वाढत वाढत पाच हजार पाचशेच्या पुढे जावो आणि शेतकरी राजाचं कल्याण हो, हीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा करूयात. तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. त्याचबरोबर शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा पेज फॉलो करा. धन्यवाद.